कर इथं गांडीत दम असेल ना मुंबईत ये, ठोकून काढीन चले चल.
ए ढेबऱ्या, ए ढेरी ढेरी ढेरी, चल चल चल. हा, तुला फोडतो मी.
हॅलो.
हॅलो.
हा.
प्रवीण भाऊ, जय महाराष्ट्र म्हणलं.
जय महाराष्ट्र.
म्हणलं प्रवीण भाऊ, काल आपण ते बोलले तिथं जरांगे पाटलाबद्दल, बरं वाटलं नाही ना भाऊ ते?
नाही बरं वाटलं.
नाही ना भाऊ?
हो हो.
हॅलो.
हम्म.
पण भाऊ, आता आई बहिणीचं डोकं फोडलं ना भाऊ. हॅलो.
आई बहीण देवेंद्र फडणवीसला आई बहीणवर शिवी दिलेली चालते का?
अरे पण आपल्या आई बहिणीचे डोके फोडले ना, तेव्हा झोपले होते का तुम्ही?
फोनवर बोलू नको माझ्याकडे येऊन पर्सनल बोल.
फोन कसं बोलू मग? कसं बोलू? समोर ये मग.
ये असल्या बायकीगिरी करू नको, कान फोडून टाकीन.
बायकी किती नाही तुला काय करतो ना काय?
कान फोडीन, माझ्याशी दादागिरी नाही करायची.
ये ना. निर्णय गदल बदलू मनसे सोडली तू.
ये चल लोका चला.
चिबड्या चिबड्या हे चिबड्या.
ये असल्या बायकीगिरी कर इथं गांडीत दम असेल ना मुंबईत ये, ठोकून काढीन चले चल.
ए ढेबऱ्या, ए ढेरी ढेरी ढेरी, चल चल चल. हा, तुला फोडतो मी.
हॅलो.
हॅलो.
हा.
प्रवीण भाऊ, जय महाराष्ट्र म्हणलं.
जय महाराष्ट्र.
म्हणलं प्रवीण भाऊ, काल आपण ते बोलले तिथं जरांगे पाटलाबद्दल, बरं वाटलं नाही ना भाऊ ते?
नाही बरं वाटलं.
नाही ना भाऊ?
हो हो.
हॅलो.
हम्म.
पण भाऊ, आता आई बहिणीचं डोकं फोडलं ना भाऊ. हॅलो.
आई बहीण देवेंद्र फडणवीसला आई बहीणवर शिवी दिलेली चालते का?
अरे पण आपल्या आई बहिणीचे डोके फोडले ना, तेव्हा झोपले होते का तुम्ही?
फोनवर बोलू नको माझ्याकडे येऊन पर्सनल बोल.
फोन कसं बोलू मग? कसं बोलू? समोर ये मग.
ये असल्या बायकीगिरी करू नको, कान फोडून टाकीन.
बायकी किती नाही तुला काय करतो ना काय?
कान फोडीन, माझ्याशी दादागिरी नाही करायची.
ये ना. निर्णय गदल बदलू मनसे सोडली तू.
ये चल लोका चला.
चिबड्या चिबड्या हे चिबड्या.
ये असल्या बायकीगिरी कर इथं गांडीत दम असेल ना मुंबईत ये, ठोकून काढीन चले चल.
ए ढेबऱ्या, ए ढेरी ढेरी ढेरी, चल चल चल. हा, तुला फोडतो मी.